नमस्कार मित्रांनो, मी पांडुरंग मोहिते आपल्या सर्वांचं स्वागत करतो मोहिते पाटील चॅनलवर. आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत, जो की माहितीपूर्ण आहे की काही गोष्टी विचारपूर्वक केल्या पाहिजेत. जसं की मी आज एका ठिकाणी गेलो होतो कार्यक्रमासाठी, Stall लावण्यासाठी, Exhibition होतं. पण तिथलं नियोजन पाहता काही गोष्टी मला अशा वाटल्या की या ठिकाणी आपला व्यवसाय हा बिझनेस होणार नाही, टर्नओव्हर होणार नाही, विक्री होणार नाही. त्यामुळं मी तिथून यू-टर्न घेतला, कारण की तिथं येणारा जो फुटफॉल होता, काल पहिला दिवस होता त्याचा आणि आजचा दुसरा दिवस असतानाही त्याचा फुटफॉल इतका कमी होता. कारण त्या कार्यक्रमाला जे काही एंट्री आहे ती एंट्री फ्री, माझी इच्छा नाही आहे एंट्री फी फ्री असावी म्हणून, पण त्या एंट्रीसाठी जी फीस आकारली जात होती ती माझ्या तरी माहितीस्तव की डबल होत होती. कार्यक्रम आयोजकांनी ती फीस घ्यायला पाहिजे, पण एवढी पण नको की ती फीस एका माणसाला एका वेळचा नाश्ता इतकी फीस असेल, एक वेळचा नाश्ता येऊ शकतो त्या किमतीमध्ये, एवढी ती फीस आकारलेली होती. तर आपण एक विचार करू शकता की आपण जर एखादी गोष्ट पाहायला गेलो आपण, तर आज मी त्या जिथं गेलो होतो, जो काही कार्यक्रम होता त्याचं नाव घेणार नाही आहे. जर आपल्याला काही अंदाज असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी यानंतरही सांगेल की आपण जे लोकेशन निवडलेलं आहे हे पण चुकीचं आहे, कारण हे एकदम सिटीच्या बाहेर होतं आणि या ठिकाणी फुटफॉल हा खूप कमी असतो. त्यामुळं हा जो रिस्पॉन्स होता, आपल्या कार्यक्रमाला मिळणारा रिस्पॉन्स होता, हा 2 दिवसापासून मी निरीक्षण करत होतो की हा फुटफॉल खूप कमी होता. आणि माझी पण इच्छा एवढी नव्हती, पण मला मित्रांनी बोलल्यामुळे, थोडंसं फोर्स केल्यामुळे मला जावं लागलं. तसं गेलो असता मी लक्षात घेतलं आणि आम्ही दोघांनीही, ज्याने मला नेलं होतं त्यानेही आणि मीही, दोघांनीही Stall तिथून परतीचा प्रवास चालू केलेला आहे, युटर्न घेतलेला आहे. मी सध्या एकटा आलेलो आहे, तो मित्र स्वतःच्या गाडीमध्ये गेलेला आहे. अशा पद्धतीनं आम्ही परत आलो तिथून. आणि जो काही आपला डेली रुटीनचा जो व्यवसाय आहे, होलसेल माल पार्सल करणे किंवा काही ठिकाणी लग्न कार्य समारंभ वगैरे असेल त्यांच्या ऑर्डर्स घेणे, आणि लग्न वगैरे असेल तर एखाद्या मंगल कार्यालयात वगैरे तर तिथं आपला जो रिटेल Stall आहे तो लावणे, हे कार्यक्रम उद्यापासून पुन्हा सुरुवात होतील. जर कोणाला आपल्या मित्रमंडळीपैकी जर कोणाला लग्न, वाढदिवस समारंभासाठी कुल्फी पाहिजे असेल, प्रीमियम क्वालिटी कुल्फी पाहिजे असेल, आपल्याकडे जी मावा कुल्फी आहे ही आपल्या चॅनलवर चेक करू शकता. कस्टमर्सचे फीडबॅक काय आहेत किंवा इन्स्टा प्रोफाईलला, फेसबुक प्रोफाईलला चेक करू शकता की कस्टमर्सचे फीडबॅक काय आहेत आणि त्यानंतर आपण ठरवा की आपल्याला कोणती खायची, कुठली खायची किंवा कोणाला ऑर्डर द्यायची, कोणाला नाही द्यायची. शक्यतो होईल तितकं सहकार्य करा. फक्त सहकार्य करू नका, तर क्वालिटी ही चेक करा आणि त्यानंतर सहकार्य करा. असो, इथंच थांबतो. नमस्कार, जय शिवराय.